नमस्कार, मी पूजा. आपण पाहत आहात भारतीय जनमत न्यूज चॅनल. आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
समाज समन्वय समिती महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष संजयजी बोदडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज पश्चिम महाराष्ट्राची राज्यस्तरीय बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. त्याचं ठिकाण धम्मांकुर महाविहार सोसखिंड पाषाण येथे होतं. या कार्यक्रमादरम्यान खऱ्या अर्थानं मातंग समाजाच्या वर्गीकरणाबाबत, मातंग समाजाच्या संविधानिक बदलांबाबत या ठिकाणी चर्चा झालेली आहे. या दरम्यान श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना लोकसभा आणि विधानसभा याच्यामध्ये पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी चर्चा झाली होती. या चर्चा दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी संस्थापक अध्यक्ष संजयजी बोदडे साहेब यांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना फोन करून सांगितलं की आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या सर्व उमेदवारांना पुणे जिल्ह्यामध्ये पाठिंबा देत आहोत आणि प्रामुख्यानं आता जाहीर झालेल्या वसंत मोरे यांना पाठिंब्याबाबत त्यांनी जाहीर करा असं आम्हाला सूचना केल्या. याबाबत पूर्ण माहिती आमचे अध्यक्ष या ठिकाणी देत आहेत.
मी संजय बोदडे, संस्थापक अध्यक्ष, मातंग समाज समन्वय समिती. महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांना अगोदरच पॅरलाल म्हणून आम्ही मातंग समाज समन्वय समिती पाठिंबा देत आहे. परंतु आज जी पुण्यामध्ये मातंग समाज समन्वय समितीची पश्चिम महाराष्ट्राची बैठक आमचे संतोषभाऊ कसबे यांनी आयोजित केली होती, त्या बैठकीला मी आवर्जून उपस्थित राहून पदाधिकाऱ्यांचा कौल घेतला असता सर्वांचं मत असं आलं की मातंग समाज समन्वय समिती पुण्यामध्ये सुद्धा उमेदवाराला पाठिंबा जाहीर करावा. तत्पूर्वी आम्ही साहेबांना फोन लावला आणि साहेबांशी चर्चा केल्यानंतर साहेबांनी सुद्धा तसाच मेसेज आम्हाला दिला की संजय, मातंग समाज समन्वय समितीची तुमची पुण्याला बैठक आहे, तुम्ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला वसंत मोरे यांना पाठिंबा जाहीर करा. त्यानुसार आज आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांच्या संमतीनं पुणे जिल्हा मातंग समाज समन्वय समितीचे आमचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष तथा निरीक्षक आमचे संतोष कसबे यांच्या सहीने व माझ्या सहीने आम्ही वसंतजी मोरे यांना पाठिंबा जाहीर करत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत कोणत्याही पक्षानं, मोठ्या पक्षानं मातंग समाजाला तिकीट दिलं नाही. आमचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी लातूरमध्ये मातंग समाजाचे उदगीरकर यांना जे तिकीट दिलं त्याचा सन्मान राखून, त्यांचा मान ठेवून आम्ही मातंग समाज समन्वय समिती महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीला पूर्ण जाहीर पाठिंबा देत आहोत. जय भीम, जय लोक.